Sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील किंजवडे बाईतवाडी व खालची कदमवाडी यांना जोडणारा अन्नपूर्णा नदीवरील साकव हा लोखंडी पूल कोसळल्यामुळे अनेक स्थानिक नागरिकांना समस्यांना सामोरे जावं लागत आहे. स्थानिक ग्रामस्थ या साकवाची डागडुजी करताना पाहायला मिळत आहे. सुदैवानं या घटनेत कुणालाही दुखापत झाली नाहीये. साकव हा लोखंडी पूल कोसळल्यामुळे बाईतवाडी व कदमवाडी या दोन वाड्यांचा संपर्क देखील तुटलाय. या भागातील नागरिकांना आता नदीपात्रातील पाण्याच्या प्रवाहातून मार्गक्रमण करावे लागत आहे.
आता ह्या पूल आसा तो आमकां लवकरात लवकर पुरावो खंय आसा, कारण आमची शेती आसा, गुराढोरां त्या बाजूक जाणारी आसत आनी बरीचशी लोकां म्हणजे हयसून पडली सो आसत, खाली व्हांवून पण गेल्ली आसत, थोडी मिळाली थोडी मयत पण झालेली आसत. त्यामुळे प्रशासनान आमच्या या पुलाची लवकरात लवकर दखल घेऊन आमकां ह्या पूल लवकरात लवकर पूर्ण करून देण्यात यावा. जी लहान मुलांना आम्हाला म्हणजे आमकां जी ताका नेवची लागतात ती आमकां अक्षरशः खांदावरसून पलीकडे नेवची लागतात आनी ती परत तशीच अलीकडे हाणूची लागतात आमकां. गुरां पण आमकां व्हाळासूनच नेवची लागतात, आमकां व्हाळासून परत फाटीं हाडची लागतात, ती पण व्हांवोन जातात, मदीं मदीं पण गावतात, काय काय थोडी मरतात पण भितूर. त्यामुळे आमचे बरेचसे हाल होतात हयसर आसत आनी त्यामुळे आमची लवकरात लवकर या पुलाची काळजी घेवन प्रशासनान आमकां लवकरात लवकर तो पूल पूर्ण करून देण्यात यावा.
हो, आमचे पहिल्यारी जावचे सगळे वांदे झाले. ते आमची मुलं शाळेत जाणार, आमका चक्की पण पलीकडे आहे, दुकान पण पलीकडे, मग आम्ही जाणार कशी? आमका हे लवकरात लवकर पूल बांधून द्यावा, नाहीतर आमका पर्याय काय नाही. आमची शेती पण पलीकडे आहे, कसं आम्ही लावणार या? आणि काय आमची हालत होतात ना, काय तुमका सांगणार. आणि आम्ही खाणार काय? दळण नाही आणला तर काय खाणार? दुकानावर नाही गेला तर आमका चाय पण भेटणार ना, काय भेटणार नाही. तेव्हा तुम्ही काय पण करा, आमका लवकरात लवकर या पूल बांधून द्यावा.